पाहूयात पुढची बातमी. सरकारनं जी आर काढल्यानंतर मनोज जरांगेंनी उपोषण सोडलं, मात्र त्यानंतर मराठा विरुद्ध ओबीसी या संघर्षाला पुन्हा एकदा सुरुवात झाली. लक्ष्मण हाके यांनी ओबीसी मराठा विवाहावरून एक वक्तव्य केलं होतं, त्याला आता मनोज जरांगेंनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. नेमकं काय घडलेलं आहे पाहूयात. मराठा आरक्षणासाठी जी आर काढल्यानंतर राज्यातलं वातावरण तापलंय. ओबीसी संघटनांसह ओबीसी नेते आक्रमक झालेत. मराठ्यांना ओबीसीतनं आरक्षण देण्यास त्यांनी प्रचंड विरोध केलाय. या सगळ्या वादात आता ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी वेगळाच मुद्दा पुढे केला. मराठा ओबीसी वाद संपवायचा असेल तर ओबीसी मुलांची लग्न मराठा मुलींशी लावा. तुम्ही आमच्यात आला, आता जात संपलीये, मी अकरा पोरं सुचवतोय, त्यांचं लग्न जाहीर करा, असं लक्ष्मण हाकेंनी जरांगेंना थेट चॅलेंज दिलंय.
आम्हाला ओबीसी मधनं आरक्षण पाहिजे, आम्ही मागास झालोय, आम्हाला ओबीसी मधनच आरक्षण पाहिजे. तुम्ही मागास झाला. मग आता जरांगेला आमचं एक सांगणं आहे आणि जरांगेच्या मागे एक महाराज उभे राहतात. ऐका ऐका, दोन मिनिटं दोन मिनिटं बसा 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 खाली. आता आता ऐका, कोणती सर्टिफिकेटच्या द्वारे तुम्ही ओबीसी मध्ये आलाय. आता आमच्यातले क्वालिफाईड आम्ही अकरा पोरं सुचवतो. ऐका ओ, आता पहिल्यांदा अकरा विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की. आता तुम्ही आमच्यात आलाय का नाही? अकरा विवाह केले पाहिजेत का नाही केले पाहिजे? आता हे जात पात राहिलं का? आता सगळे सोयरे राहिले का? आता पाटील शंभर कुळी क्षत्रिय काय राहिले का? आता पहिल्यांदा अकरा विवाह जाहीर करा. आमच्याकडे अकरा पोर आहेत बरं का. हे का बोलतोय? एन डी पाटील बोलले होते, एन डी पाटील, स्वर्गीय एन डी पाटील. लग्न ठरवायची वेळ आली की शहाण्णव कुळी क्षत्रिय आणि गावच्या सरपंच पदाची निवडणूक आली की आम्ही ओबीसी, आम्ही मागासवर्गीय. एन डी पाटील बोलले होते, मी नाही बरं का बोललो. अरे चोरानो, जात चोरानो, मागासपणाचे डोहाळे लागले तुम्हाला.
हाकेंनी थेट जरांगेंनाच आव्हान दिल्यानंतर शांत बसतील ते जरांगे कसले? मनोज जरांगेंनी त्यांच्या स्टाईलमध्ये हाकेंना प्रत्युत्तर दिलं. आम्ही आजवरच्या लढाईत महिलांचा उल्लेख केला नव्हता. आम्ही सर्व जाती धर्मांच्या महिलांचा सन्मान करतो, मात्र हाकेंनी असं बोलून घाण केली, असं जरांगेंनी म्हटलंय.
आम्हाला माहीत होते गढूळ विचार आहे, गढूळ पाण्यातलं त्याला स्वच्छ पाणी लागतं, अस्सल पाणी लागतं की ते वैचारिकच लढाई खेळतं. तुमच्या आई बहिणीला कधी बोललो आम्ही? तुमची लेकबाळ आमची लेकबाळ समजिली आम्ही. कधी धनगराला बोललो? कोणच्या ओबीसी लेकीबाळ तुला कोणी अधिकार दिला रे लेकीबाळेला बोलायचं? आता पाहिली भरली त्याची. आता आता धनगरांनाही कळालं असं की ही पैदास आपल्यात आली आणि गरीब धनगराचं आणि मराठ्याचं जुटून दिलं परळीच्या त्या टोळीचं ऐकून, आणि ती टोळी कोणाचीच नाही.
मराठा ओबीसी आरक्षणावरनं हा वाद सुरू झालाय, पण लक्ष्मण हाकेंनी थेट लग्नाच्या मुद्द्याला हात घालून या विषयाला वेगळंच वळण दिलंय. आरक्षणावरनं वाद प्रतिवाद होऊ शकतात, मतभेदही असू शकतात, मात्र आता हाके यांच्या या वक्तव्यानं नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.